खिचाई न करता ज्या पद्धतीने आपण दरवर्षी कार्यक्रम घेत आहोत त्याच पद्धतीने कार्यक्रम झाले पाहिजे. आणि जे मुद्दा आहे हा रिझर्वेशन रिझर्व काही पण पैसे ठेवायचे, हाही मुद्दा बरोबर आहे. तर आपण हे रिझर्व ठेवले पाहिजे आणि वा वार्डा वार्डाचं थोडेफार आपण त्या पद्धतीनं खर्च केले पाहिजे. आणि मस्त कार्यक्रम झाला गेल्या वर्षी. नगराय साहेबांनी आणि त्यांच्या कमिटीनं जे कार्यक्रम संविधान चौकामध्ये घेतला, तो पोलीस स्टेशन चौकामध्ये अतिशय सुंदर कार्यक्रम घेतला आणि चांगला कार्यक्रम पूर्ण घाटंजीमध्ये रमाई जयंती त्यांनी नेहरू नगरला घेतली होती. तर अशाच पद्धतीने जर कार्यक्रम झाले तर बरं होईल. आणि त्याच्यासाठी अनुभवी नेता हा अनुभवी लोक आवश्यक आहे. एकदम तुम्ही नवीन लोकांच्या हातात जर हे दिलं तर ते कार्यक्रम होणार नाही. नवीन लोक तेवढं तेवढं द्यायला अनुभव नसते आणि ते समजत नाही. नवीन लोकांना कसं जुन्या लोकांच्या मागे राहून आपल्याला तयार व्हायचं आहे, आपल्याला तयार व्हायचं आहे आणि तयार झाल्याच्या नंतर मग तुम्ही आपोआपच अध्यक्ष होणार आहे. एकदमच मला अध्यक्षपद द्या म्हटलं तर कसं जमणार आहे? नाही तर म्हणून का नाही तुम्हाला तयार व्हायचं आहे. अध्यक्षाच्या हाताखाली काम करा, जुन्या अध्यक्षाच्या हातात, आणि तयार व्हा. तुमचं कार्य जर व्यवस्थित असेल तुमचं कार्य जर व्यवस्थित असेल तर नक्कीच तुम्हाला ते अध्यक्षपद पुढे भेटू शकते. आणि तुम्ही काहीच नाही केले, अध्यक्षाच्या सोबत राहिलेच नाही, तुम्हाला अध्यक्षपद कसं भेटणार आहे? आणि म्हणून तुम्ही जुन्या लोकांच्या माध्यमातून यावेळेस कार्य करा आणि हा यावर्षीचा कार्यक्रम यशस्वी करा. आणि जो कोणी यावर्षी स सक्रिय कार्य करेल अध्यक्षासोबत खांद्याला खांदा लावून, त्याला पुढल्या वर्षीचं अध्यक्षपद देण्यात हरकत नाही, असं माझं म्हणणं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की बुवा यावेळेस सतीश रामटेके यांना अध्यक्षपद दिला देण्यात यावं आणि त्या त्या अध्यक्षाच्या मागं आपण सर्वांना राहायचं,
माझं म्हणणं आहे का संघपाल भाऊले अध्यक्ष पदाचं पद
एवढं बोलून मी
नाही, संघपाल भाऊले कोषाध्यक्ष,
द्यावा, हे माझं म्हणणं आहे. आणि बस.
एवढं बोलून एवढं बोलून.
कोषाध्यक्षपद संघपाल.
नाही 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 अध्यक्षपद संघपाल.